सावनेर येथे ग्रामपंचायत तर्फे हळदी कुंकू समारंभ उत्साहात. ग्रामपंचायत सावनेर यांचे आयोजन. उमेद महिला बचत गटांना प्रमाणपत्र वाटप. Nandgaon Khandeshwar तालुका अंतर्गत सावनेर ग्रामपंचायत हनुमान मंदिर हॉलमध्ये सरपंच सौ अर्चना विनोद ठाकरे यांनी आयोजन केलेले सामूहिक हळदी कुंकू समारंभ उत्साहात पार पडले. सावित्रीबाई फुले, माँसाहेब जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने हळदी कुंकू कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सावनेर येथील सर्व महिलांची उपस्थिती होती. संक्रांती निमित्त जानेवारी महिन्यात हळदी कुंकू स्त्रियांचा मोठा सण असून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हळदी कुंकू हा केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम नसून तो महिलांच्या सन्मानाचा, एकतेचा आणि आपुलकीचा उत्सव आहे व अशा कार्यक्रमामुळे महिलांना एकत्र येण्याची संधी मिळते, संवाद वाढतो आणि नातेसंबंध अधिक दृढ होतात, असे मत सौ अर्चना विनोद ठाकरे यांनी व्यक्त केले. सावनेर येथील महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती उमेद अभियान बचत गटातील सर्व महिलांचे स्वागत करण्यात आले व उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या बचत गटांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच उमेद अभियानात काम करणाऱ्या ग्रामसखी सौ रुपालीताई सुभाष नाकाडे यांचे ग्रामपंचायत सावनेरकडून सत्कार करण्यात आला. सौ जयश्रीताई इंगोले ग्रामसखी यांचा सत्कार करण्यात आला. सावनेर येथील आशा वर्कर सौ पद्मा ढगे आणि शालिनी इंगोले यांचा सत्कार करून प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच सर्व बचत गटांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सावनेर ग्रामपंचायत सरपंच सौ अर्चनाताई ठाकरे, उपसरपंच सौ शीतल रुपेश नारनवरे, ग्रामपंचायत सदस्य सौ श्रुती गावंडे, श्रीमती सविता इंगळे, सौ माधवी इंगोले, सौ वंदना अलोने आणि गावातील प्रतिष्ठित महिला सौ अबुली धनराज इंगोले, सौ पूनम गजानन भडके, सौ रंजना मनोज अलोने, सौ पूर्वा अमित बहाडे, सौ लता बाबाराव वैद्य, रेखा दिलीप भडके उपस्थित होत्या. तसेच सावनेर येथील सर्व महिला भगिनींनी उपस्थिती दर्शवली. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सौ रुपालीताई सुभाष नाकाडे यांनी केले आणि सर्व महिलांनी पुढील आयुष्यात उद्योजक व्हावे व शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घ्यावा, उमेद अभियानात सर्व महिलांनी सहभागी व्हावे असे सौ रुपालीताई सुभाष नाकाडे यांनी महिलांना संबोधित केले. तसेच ग्रामपंचायत सावनेरकडून वाटप करण्यात आले. विविध खेळ घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. नांदगाव खंडेश्वरून अथर खान, Vidharbha Today News.
अर्चनाताईसाठी आहे. ध्येय ज्यांचे मोठे असते त्यांना विश्रांती नसते, कष्टाच्या वाटेवरच यशाची सावली असते. रडत बसण्यापेक्षा लढण्यात खरी मजा आहे, रडत बसण्यापेक्षा लढण्यात खरी मजा आहे, रडत बसण्यापेक्षा लढण्यात खरी मजा आहे. कारण जिंकणाऱ्याच्या कपाळावरच विजयाचा टिळा असते, कारण जिंकणाऱ्याच्या कपाळावरच विजयाचा टिळा असते.